Sawantwadi तालुक्यातील आरोंदा येथील उमळात या ठिकाणी रात्रीच्या वेळी पट्टेरी वाघाने रस्ता रोखून धरल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. रस्त्यावरून जाणाऱ्या वाहनातील स्थानिकांनी हा व्हिडिओ आपल्या कॅमेऱ्यात कैद केल्याचं बोललं जात आहे. तब्बल आठ ते दहा मिनिटे हा पट्टेरी वाघ रस्ता रोखून बसलेला होता, अशी देखील माहिती व्हायरल होते. पण नेमका हा व्हिडिओ आरोंदा येथीलच आहे की अन्य कुठला हे अधिकृतपणे कळू शकलेलं नाही. परंतु सिंधुदुर्गात अलीकडेच आठ पट्टेरी वाघांची नोंद झाली होती.